आहोत. तर बघा, स्थानिक किमतीतील फरक काढताना आपण आपणास त्याची वजाबाकी करावी लागते. आता कशी करायची बघा, इथं संख्या दिली आहे चार लाख शहाऐंशी हजार नऊशे पन्नास. या संख्येतील सहाची स्थानिक किंमत व पाचची स्थानिक किंमत यातील फरक किती? आता दोन संख्येतील फरक विचारलाय. आपण इथं बेरीज शिकलोय, मग आता इथं वजाबाकी शिकायची. किती दिली आपल्याला संख्या? एक दिली आहे सहा. सहा कोणत्या स्थानी बघायचं, दुसरी कोणते पाच, पाच एकक दशक, पाच दशक स्थानी, शतक हजार, सहा हजार स्थानी. मग सहाच्या वरती किती शून्य? तीन शून्य, एक दोन तीन, वजा पाच दशक स्थानी, दशक स्थानी वर एक शून्य. आता यांची वजाबाकी करायची, शून्याशी शून्य, शून्यामधून पाच जात नाही म्हणून पुढच्या घरातून एक हातच्या घेतला, इथं झालं दहा, शून्य खोडून वरती दहा लिहिलं. आपण ह्या घरातून दहा हातच्यातून एक घेतला होता म्हणून इकडं दहा आलं, पण ह्याच्यासाठी आपण सहामधून एक हातच्या घेतला होता, मग सहामधून एक गेलं पाच राहिलं. सहाकडून एक हातच्या घेतल्यावर इथं दहा आलतं, पण ह्या दहाकडून आपण एक हातच्या पाचच्या घरासाठी दिलाय म्हणून इथं राहिलं नऊ. मग आता इथं दहातून पाच गेलं, इथं राहिलं पाच, नवाशी नऊ, आणि सहामधून एक हातच्या दिल्यावरती इथं राहिलं होतं पाच म्हणून पाच. तर यांचा फरक किती आला? पाच हजार नऊशे पन्नास. पर्याय क्रमांक तीन. तीन हजार दोनशे सत्याऐंशी या संख्येतील दोनची स्थानिक किंमत व सातची स्थानिक किंमत यातील फरक किती? बघा, दोन कोणत्या स्थानी? शतक, आणि सात कोणत्या स्थानी? एकक स्थानी. मग आता दोन वर किती शून्य येणार? दोन. वजा फरक काढायला सांगितला, वजाबाकी करायची. सात एककाच्या घरात आहे म्हणून एककाच्या घरात आहे असं लिहिलं. शून्यातून सात जात नाही म्हणून हातच्या घेतला ह्या शून्याकडून, पण याच्यासाठी आपण दोन कडून हातच्या घेतला होता म्हणून इथं लिहिलं दहा. ह्या दहामधून एक हातच्या दिलता म्हणून इथं राहिलं नऊ, आणि दोनातून एक गेल्यामुळे राहिलं एक. दहातून सात गेलं राहिलं तीन, नवाशी नऊ आणि एकाशी एक, मग किती आली? एकशे त्र्याण्णव फरक आला. आता सरावासाठी प्रश्न. हे सारा प्रश्न आहेत ते किमतीची बेरीज आणि फरक यावर दिलेले आहेत. बघा, आठ हजार तीन. आता सरावासाठी प्रश्न बघा, आठ हजार तीनशे पंचवीस या संख्येतील तीन व दोन या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरजेची दुप्पट विचारली. मग आता बघा, तीन दशक स्थाने म्हणून तीनशे, दोन तीन शतक स्थाने म्हणून तीनशे, दोन दशक स्थाने म्हणून वीस, शून्य दोन, तीनशे वीस याची दुप्पट विचारली आहे म्हणून किती केले? तीनशे वीस अधिक तीनशे वीस शून्य चार आणि तीन दोन तीन आणि तीन सहा, नाहीतर मग सरळ तीनशे वीस गुणुले दोन, दुप्पट विचारले म्हणून दोन न गुणता बे शून्य शून्य बे दोन्ही चार आणि सहा तीन दोन्ही सहा, सहाशे चाळीस, पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी कोणत्या संख्येतील दोनची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? हे आपण पाठीमागे प्रश्न पाहिले ते सोडवायचे. एक फक्त असा होता की ज्याची दुप्पट मी शिकवली नव्हती तो प्रश्न होता म्हणून मी तो शिकवले. दोन लाख चौतीस हजार तीनशे त्रेपन्न या संख्येतील तीनच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? आता ही बघायची, ह्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज फक्त द्यायची. दोन लाख सॉरी सत्तावीस हजार तीनशे सत्याहत्तर या संख्येतील दोनच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? नऊ लाख चोपन्न हजार सहाशे बहात्तर या संख्येतील पाचची स्थानिक किमतीतील व सातची स्थानिक किंमत किती? आणि सहावा प्रश्न आहे चारशे एकोणनव्वद या संख्येतील चारची स्थानिक किंमत व नऊची स्थानिक किमतीतील फरक किती? इथे फरक विचारलाय. Thank you.